हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण पाहत आहोत आजचा विषय खूप खास असा, सगळ्यात मोठी या नवीन वर्षातील म्हणजेच दोन हजार पंचवीसमधील मौनी अमावस्या. तर असे काय उपाय आपण करणार आहोत जेणेकरून या अमावस्येला आपल्याला जे फायदे आहेत किंवा जे लाभ आहेत ते मिळतील. चला तर मग जाणून घेऊया. पंचांगानुसार मौनी अमावस्या कधी येत आहे, काय मुहूर्त तारीख आहे. तर जानेवारीच्या एकोणतीस तारखेला म्हणजेच बुधवार येत आहे. तर या दिवशी ही अमावस्या आपल्याला मिळत आहे. या अमावस्येला आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो कालावधी आहे तो कालावधी आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे कोणीही न विसरता या मौनी अमावस्येला खास करून उपाय करायचे आहे. इतर दिवशी इतर वेळेस तुम्ही अमावस्येला उपाय करत नसताल तरी चालेल, पण ही अमावस्या तुम्ही अजिबात विसरायची नाहीये. तर या दिवशी खास करून भगवान शंकरांची पूजा केली जाते. महादेवाला साध्या जलाचा त्याच्यामध्ये काळे तीळ मिक्स करून अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याचे एक दोन थेंब आपल्या पाण्यातील तांब्यामध्ये टाकून काळे तीळ टाकून हा अभिषेक तुम्ही महादेवाच्या पिंडीवर करायचा आहे. घरात जर ही पिंड असेल छोटीशी तर तिथे करा. तुम्हाला शक्य असेल तर खास करून मंदिरात जरूर जा आजच्या दिवशी, कारण महादेवांना अमावस्येच्या दिवशी जो व्यक्ती जल अर्पण करतो, जलाभिषेक करतो, त्या व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचे संकट, विपदा, त्रास राहत नाही असा महादेवांनी स्वतः आशीर्वाद दिलेला आहे. म्हणूनच मौनी अमावस्येला अतिशय शुभ योग देखील तयार होत आहे. तर यावेळी मौनी अमावस्येच्या दिवशी शनीच्या मकर राशीत त्रिवेणी योग होणार आहे. म्हणजेच मकर राशीत सूर्य, चंद्र, बुध यांचा संयोग होणार आहे आणि हा त्रिवेणी योग तयार होणार आहे. म्हणूनच यावेळी देवगुरु बृहस्पती आपल्या नवव्या दृष्टीतून तिन्ही ग्रहांना पाहतील, ज्यामुळे नवपंचम योग तयार होणार आहे. आणि असा नवपंचम योग कोणतेही केलेले आपण कार्य, उपाय, व्रत फलित होतात, मंत्रसिद्ध होतात आणि त्याचा आपल्याला लाभ हा त्वरित मिळतो. म्हणूनच हा तयार झालेला त्रिवेणी योग अनेक राशींसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणून प्रत्येकाने आजच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक, जलाभिषेक आहे हा साधा, तर जरूर करावं. पितरांना समर्पित आहे अमावस्या, म्हणून तुम्ही अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देखील जरूर करायचं आहे. यामुळे तुम्हाला पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो.
अनेक ठिकाणी पितरांच्या आत्मशांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान सुद्धा अनेक ठिकाणी केले जाते. याचा खूप चांगला रिझल्ट येतो. कामातील अडथळे, वारंवार कामे जागच्या जागी अडकून राहणे, ती शेवटपर्यंत न जाणे, या सगळ्यासाठी पितरांचा आशीर्वाद देखील तितकाच महत्त्वाचा असतो. आणि पितृदोषातून मुक्तता महादेवसुद्धा आपली करतात. म्हणूनच महादेवांना जलाभिषेक हा जरूर करायचा आहे. याशिवाय मौनी अमावस्येला जे आहे महाकुंभ जो मेळा चालू असतो प्रयागराजमध्ये, ते कुंभाचं आयोजन असतं, त्यातील दुसरं अमृत स्नान मौनी अमावस्येच्या दिवशीच केलं जातं. म्हणून मौनी अमावस्येला देखील खास महत्त्व आहे. याशिवाय मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान, दान हे अतिशय फलदायी मानलेलं आहे. म्हणून सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम उठल्या उठल्या तुम्ही आपल्या पितरांना, माता-पितांना धन्यवाद द्यायचा आहे, आपल्या गुरूंना, आणि मग तुम्ही आंघोळ वगैरे आटपून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. याशिवाय मौनी अमावस्येला असं म्हटलं जातं की देवी, देवता आणि पित्र देखील अनेक तीर्थस्थान असलेल्या सगळ्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी सकाळी सकाळी येतात ब्रह्ममुहूर्तावरती. म्हणूनच ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही उठलात आणि पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून जर तुम्ही आंघोळ केलीत ना, तर तुम्हाला पवित्र नद्यांचं स्नान केल्याचं पुण्यफल प्राप्त होतं. साक्षात देवांसोबत, आपल्या पितरांसोबत स्नान केल्याचं पुण्यफल प्राप्त होतं. असा हा संयोग अद्भुत, तुम्ही अजिबात चुकवू नका. गंगाजलासोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ मिक्स करायचे आहेत. यामुळे आपल्या परिवारातील सगळ्या सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो पितरांकडून. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला जवळपास तुमच्या नदी तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन निदान पाय तरी तुमचे तिथे धुवून यावेत आणि तिथे एक दिवा जो आहे त्या नदीमध्ये प्रज्वलित करून प्रवाहित करायचा आहे पितरांसाठी, पितरांना समर्पण करायचं आहे पितरांच्या आत्मशांतीसाठी. आणि याशिवाय त्यांना त्यांच्या मार्गामध्ये असाच या दिव्याप्रमाणे प्रकाश राहो यासाठी. याशिवाय आजच्या दिवशी तुम्ही मंत्र जाप करणं अतिशय शुभ आहे. आपल्या आवडत्या जे असतील इष्टदेव त्यांचं तुम्ही मंत्र करू शकता किंवा सरळ तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. धार्मिक मान्यतेनुसार गंगा नदी अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळेच गंगा जलाने स्नान केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व पापांचा समूळ नाश होतो असं देखील म्हटलं जातं. पण आंघोळ करताना तुम्ही हर हर गंगे हर हर गंगे असं म्हणायचं आहे आणि मग ते पाणी आपल्या अंगावरती तुम्ही ओतायचं आहे. या प्रकारेच आपण आणखी काय करू शकतो तर या शुभ मुहूर्तांमध्ये जो त्रिवेणी संयोग तयार झालेला आहे यामध्ये दिवसभरात तुम्ही दान करायचं आहे. तर काय विशेष वस्तू आहेत ज्या आपण दान करू शकतो, तर काही विशेष गोष्टींचा जर आपण दान केलं तर आपल्या ज्या काही सर्व आर्थिक समस्या आहेत ना त्या दूर होण्यास अगदी मदत होते.
मौन आहे आजच्या दिवशी खास करून तुम्ही पाळायचं. मौनी अमावस्येला एक तासभर पंधरा मिनिटं तरी तुम्ही मौन जरूर धारण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या भक्तीनुसार, श्रद्धेनुसार काही वस्तू देखील दान करतात. या दिवशी पांढरी मिठाई, कपडे, तीळ, चप्पल आणि अन्नदान, तांदूळ, साखर यांसारखे तुम्ही करणे अत्यंत शुभ मानलेले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी जरूर तुम्ही हे दान करावे. आपले पितरांना स्मरण करून, म्हणजे पितरांचं स्मरण करून या दिवशी तुम्ही दान जरूर केलं पाहिजे. तसेच या दिवशी अशा पण कोणत्या वस्तू आहेत ज्यांचं दान बिलकुल करू नये, तर लोखंडाच्या वस्तूंचं दान हे अजिबात चुकूनही करू नका. काही गोष्टी अशा असतात ज्यांना स्टीलचं कोटिंग चढवलेलं असतं पण आतून त्या लोखंडाच्या असतात, तर त्यांचं दान तुम्ही अजिबात करायचं नाहीये. याशिवाय मौनी अमावस्येच्या दिवशी मोहरीच्या तेलाचं दान करू नये, चुकूनही मिठाचे दान करू नये आणि यासोबतच तामसिक वस्तूंचे दान देखील करू नये. काळ्या कपड्यांचे देखील या दिवशी दान बिलकुल करू नये. बाकीच्या रंगांच्या कपड्यांचे तुम्ही दान जरूर करू शकता. म्हणूनच या सगळ्यांपैकी जी गोष्ट आपल्याला शक्य होईल त्या गोष्टीचं जरूर दान करावं, म्हणजे हे नवीन दोन हजार पंचवीस वर्ष जे आहे ते आपल्याला अगदी सुखाचं, आरोग्याचं जाईल, जेणेकरून आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला पुढचे मार्ग मोकळे होतील. तसेच आजच्या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या घरामध्ये बिलकुल करू नये, कटाक्षाने टाळायचं आहे, घरातल्या सगळ्यांना सांगायचं आहे. मद्य आणि मांसाहार बिलकुल करायचा नाही अमावस्येला कधीही, आणि नखे, केस बिलकुल कापायचे नाहीयेत. दाढी, केस, काहीही कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या कटाक्षाने टाळायच्या आहेत. या बाबतीत मौनी अमावस्येच्या दिवशी स्मशानभूमी किंवा निर्जन ठिकाणी बिलकुल जाऊ नका, कटाक्षाने टाळा या गोष्टी. या दिवशी घरात भांडण होऊन देऊ नका बिलकुल. कितीही कुणी कुणाचं अपमान केला असेल तरी तुम्ही भांडण करायचं नाहीये, शक्यतो अपमान करायचाच नाहीये एकमेकांचा. या दिवशी मुद्दाम भांडण वगैरे निघेल असं काही करायचं नाही, शुभ कार्य करायचे नाहीये. फक्त दान, नामस्मरण आणि स्नान या गोष्टींना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. खास करून हे उपाय तुम्ही जर केले तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात, आर्थिक समस्या नष्ट होतात. आणि जर तुम्ही या गोष्टींचं दान केलं ज्या मी सांगितल्या तर तुम्हाला आर्थिक समस्या येऊ शकतात, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये वाढू शकतात. यामुळे होणार काय तर घरामध्ये भांडण आणि कलह सतत राहणार, काहीच इफेक्ट तुम्हाला दिसणार नाही या गोष्टींचा. म्हणून या गोष्टींचं पालन करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.